tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. जुन्या वादातून एका ज्येष्ठ नागरिकाला 3 जणांनी बेदम मारहाण केली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी तिघांवर खुनाचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. हा प्रकार 24 फेब्रुवारी रोजी समता सोसायटी सहकारनगर येथे रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. तुकाराम निवृत्ती कांबळे, वय 57, राहणार समता सोसायटी सहकारनगर असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत तुकाराम यांच्या भावजय अनिता कुबेर कांबळे, वय 55, राहणार पद्मावती सहकारनगर यांनी शुक्रवारी 1 तारखेला सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून कुशाल शिंदे, वय समता सोसायटी सहकारनगर, लखन भिसे शानू, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, यांच्यावर IPC 302, 452, 504, 34 सह गुन्हा दाखल करून कुशल शिंदे आणि लखन भिसे यांना अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे दीर मृत तुकाराम कांबळे आणि आरोपी एकमेकांच्या परिचयाचे आहेत. त्यांच्यामध्ये पूर्वी किरकोळ कारणावरून भांडण झाले होते. त्याचा राग आरोपींच्या मनात होता. याच्या वादातून आरोपींनी 24 फेब्रुवारी रोजी रात्री 1:30च्या सुमारास तुकाराम कांबळे यांच्या घरात घुसून तू माझा भाऊ विशाल याच्यावर खोटे आळ का घेतो, माझ्या भावाची बदनामी का करतो, आज तुला सोडणार नाही असे म्हणत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये तुकाराम कांबळे गंभीर जखमी होते. याबाबत सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान तुकाराम कांबळे यांचा गंभीर जखमी झाल्याने घरामध्येच मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी तपास करून तसेच शवविच्छेदन अहवालानुसार आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश नलवडे हे करीत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.